नमस्कार, मी संदीप चव्हाण आणि आज मी आहे the Maharashtra state cooperative bank लिमिटेडच्या भव्य वास्तूत. तब्बल एकशे चौदा वर्षांची भव्य परंपरा या बँकेला आहे. आज मी इथे आहे जाणून घेण्यासाठी, कारण बऱ्याच वेळेला असं होतं की विविध यूट्यूबर जे असतात बँकिंग परीक्षेच्या निमित्ताने बँकेच्या संदर्भातली माहिती देण्यासाठी विविध व्हिडिओ ब्लॉग बनवत असतात आणि ह्या ब्लॉगच्या माध्यमातून अनेकदा कोणत्याही माहितीची खातरजमा न करता विपर्यास माहिती विविध माध्यमातून प्रसारित केली जाते. आणि म्हणूनच या बँकेच्या संदर्भात जी माहिती जी आहे विविध व्हिडिओ ब्लॉगवर प्रसारित झाली होती त्याबद्दल नेमकी बँकेची भूमिका काय आहे, त्यातलं तथ्य काय आहे हे आम्ही जाणून घेतलं आहे. सहकार क्षेत्रातला ज्यांचा शब्द अंतिम मानला जातो असे विद्याधर अनास्कर, जे the Maharashtra state cooperative बँकेचे गेले पाच वर्ष एकमेव प्रशासक आहे. चला तर आपण जाणून घेऊया नेमकी बँकिंग क्षेत्रातली एकशे चौदा वर्षाची ही परंपरा जी आहे, वैभवशाली परंपरा आहे, त्याबाबत एकूणच या बँकेच्या कार्यप्रणालीबद्दल आणि विविध व्हिडिओ ब्लॉगवर जी माहिती प्रस्तुत झाली आहे, ज्याचा विपर्यास केला गेला आहे, त्यामागचं नेमकं सत्य जे आहे ते आपण विद्याधर अनास्कर यांच्याकडनं जाणून घेणार आहोत.
सर्वांना सप्रेम नमस्कार. मी विद्याधर अनास्कर, राज्य सहकारी बँकेचा प्रशासक. सध्या बँकेच्या सेवक भरतीची प्रक्रिया सुरू आहे आणि या सेवक भरतीच्या प्रक्रियेसंदर्भात विविध वर्तमानपत्रांमधून आमच्या वेबसाईटवर जाहिराती सतत प्रसिद्ध होत आहेत. या जाहिरातींचा संदर्भ देत काही यूट्यूब चॅनल्सवरून आज या विद्यार्थ्यांनी नेमकी परीक्षा कशी द्यावी, परीक्षेचे संभाव्य प्रश्न काय असतील आणि त्याची उत्तरं नेमकी काय असतील या संबंधित अनेक तज्ज्ञ लोक त्यांना मार्गदर्शन करत आहेत. या सगळ्या यूट्यूब चॅनलचा मी ज्यावेळी अभ्यास केला, ज्यावेळी मी यूट्यूब चॅनल्स बघितले त्यावेळी मला असं आढळलं की या संपूर्ण यूट्यूब चॅनलमधून अनेक काही माहिती अत्यंत चुकीची, विपर्यास करणारी आणि धादांत खोटी आणि चुकीची माहिती दिली जात आहे. नेमका याचा परिणाम काय होतो, जे परीक्षार्थी विद्यार्थी आहेत ते हे यूट्यूब चॅनल बघतात आणि नेमका आमच्या परीक्षेला आल्यानंतर मुलाखतीमध्ये त्यांना विचारलेल्या प्रश्नांना त्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून त्यांना मिळालेली माहिती ते आपल्या उत्तरामध्ये ते देतात आणि त्यांचं नुकसान होतं, ते अनेक जण नापास होत असतील. आणि दुसरी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट याद्वारे अशी घडताना मला आढळली आहे की जनतेला त्याची व्ह्यूची संख्या बघितली, जवळजवळ सत्तर पंच्याहत्तर हजार व्ह्यूज त्या चॅनल्सला काही मिळालेले आहेत. जनतेपर्यंत या बँकेबद्दल चुकीची आणि खोटी माहिती दिली जाते, त्यामुळे बँकेबद्दल गैरसमज निर्माण होतो. तुम्हाला माहिती आहे, आर्थिक क्षेत्रामध्ये कुठली बँक आर्थिक अडचणीत असं क्वेश्चन मार्क जरी आला तरी ठेवीदारांच्या रांगा लागतात आणि जगातले श्रीमंत ते श्रीमंत बँक बुडायला दोन तास देखील बास होतात.
त्यामुळे चुकीची माहिती पसरवणं हा तर गुन्हा आहे. त्याविरुद्ध माझं लीगल डिपार्टमेंट या संबंधित चॅनलच्या विरुद्ध नोटीस देऊन त्यांच्यावर लीगल ॲक्शन आम्ही घेत आहोत. पण तत्पूर्वी जनतेला एक अवेअरनेस, जनतेला एक माहिती असावी म्हणून नेमकं या बँकेची वस्तुस्थिती काय आहे हे या मुलाखतीद्वारे मला आपल्यासमोर आणायचं आहे, म्हणून मी आज खास आपल्यासमोर आलेलो आहे. सर्वात प्रथम जर बघायला गेलं तर या चॅनलमधून जी चुकीची माहिती दिली गेली त्यासंबंधी मी उहापोह करू इच्छितो. यामध्ये सगळ्यात पहिल्यांदा या चॅनलच्या माध्यमातून असं सांगितले गेलं की या बँकेची स्थापना ही मे एकोणीसशे साठ रोजी झालेली आहे. वास्तविकता ही माहिती अत्यंत चुकीची आहे. या बँकेची स्थापना अकरा ऑक्टोबर एकोणीसशे अकरा रोजी झालेली आहे. म्हणजे आज या बँकेने जवळजवळ एकशे चौदाव्या वर्षात पदार्पण केले. एकशे तेरा वर्ष या बँकेला पूर्ण झालेली आहेत. आणि या बँकेचा खरंच इतिहास जर तुम्हाला बघायचा असेल तर आपल्याला अठराव्या शतकात थोडंसं डोकावं लागेल. तत्कालीन अठराव्या शतकामध्ये शेतकऱ्यांना कर्जपुरवठा करण्यासाठी फक्त सावकार हीच यंत्रणा अस्तित्वात होती. सावकारांशिवाय दुसरी कुठलीही यंत्रणा शेतकऱ्यांना कर्जपुरवठा करण्यासाठी अस्तित्वात नव्हती. त्यामुळे तत्कालीन ब्रिटिश सरकारने देखील हे सावकार हे ग्रामीण अर्थव्यवस्था सुदृढ करण्याकरता हे उपयोगी असणारे लेंडर्स आहेत असं समजून सावकारांना पण त्यांनी प्रोटेक्शन दिलं होतं. त्या काळात बघायला गेलं तर मुंबईमध्ये जवळजवळ नव्वद टक्के आज शेतकरी या जमिनी वगैरे अस असतील या सावकारी कचाट्यात अडकलेले होते. त्यापैकी पंचवीस टक्के शेतकऱ्यांच्या जमिनी या सावकारांनी घशात घातल्या होत्या. त्यावेळेला एकोणीसाव्या शतकाच्या उत्तरार्ध म्हणायला जाल तर सामाजिक भावनेतून एक सहकारी संस्था स्थापण्याची चळवळ सुरू झाली. या सावकारांच्या कचाट्यातून बाहेर पडण्याकरता सहकारी संस्थांचा आधार घेतला गेला आणि एकोणीसशे चार साली पहिल्यांदा सहकारी संस्थांचा कायदा हा ब्रिटिश सरकारने अस्तित्वात आणला आणि त्या कायद्यामध्ये सहकारी तत्वावरती पतपेढ्या स्थापण्याची एक तरतूद करण्यात आली होती. त्यामुळे या तरतुदीनुसार सर्वप्रथम महाराष्ट्रामध्ये आज जी डिफेन्स कोऑपरेटिव्ह बँक आहे ते लष्करातल्या लोकांनी सहा जानेवारी एकोणीसशे सहा रोजी पहिल्यांदा एक पतपेढी स्थापन केली. तिचं रूपांतर आज कालांतराने डिफेन्स कोऑपरेटिव्ह बँकेमध्ये झा झालं. म्हणजे महाराष्ट्रातली सगळ्यात पहिली बँक कुठली असेल तर डिफेन्स कोऑपरेटिव्ह बँक. त्याच्यानंतर लगेचच ज्येष्ठ साहित्यकार न चिं केळकर यांनी हे आज एक पतपेढी स्थापन केली. तिचं रूपांतर नंतर कॉस्मॉस कोऑपरेटिव्ह बँकेमध्ये झालं. त्यामुळे दुसरी जी बँक आहे ती कॉस्मॉस कोऑपरेटिव्ह बँक आहे. आणि तिसरी जी बँक आहे ही महाराष्ट्र राज्य सहकारी बँक आहे. कारण का तत्कालीन एक सर ठाकरसी, विठ्ठलदास ठाकरसी आणि लल्लूभाई सारामळ या दोघांनी एक पतपेढी स्थापन केली आणि केवळ पाच वर्षातच अकरा ऑक्टोबर एकोणीसशे अकरा साली त्या पतसंस्थेचं रूपांतर दी बॉम्बे सेंट्रल कोऑपरेटिव्ह बँकेमध्ये झालं आणि ती बॉम्बे सेंट्रल कोऑपरेटिव्ह बँक आहे हीच आजची the Maharashtra state cooperative bank आहे. कारण का ती एक अकरा ऑक्टोबर एकोणीसशे अकरा रोजी या बँकेची स्थापना झाल्यानंतर ज्यावेळी भाषावार प्रांतरचना झाली आणि ज्या वेळेला मराठी भाषिकांसाठी महाराष्ट्राची निर्मिती झा झाली त्यावेळी या बँकेचं नाव दी बॉम्बे सेंट्रल कोऑपरेटिव्ह बँकेवरनं बदलून महाराष्ट्राच्या निर्मितीनंतर the Maharashtra state cooperative bank असं झा झालं. आणि त्यावेळी पहिले अध्यक्ष तत्कालीन ज्येष्ठ अर्थतज्ज्ञ की जे पुढं खूप भारताचे पण नियोजन समितीचे अध्यक्ष झाले, ते धनंजयराव गाडगीळ या बँकेचे पहिले अध्यक्ष झाले. त्यामुळे ही जी माहिती दिली गेली की या बँकेची स्थापनाच एक मे एकोणीसशे साठ साली म्हणजे महाराष्ट्र दिनाच्या दिवशी झाली, ती चुकीची आहे. महाराष्ट्र दिनाच्या दिवशी फक्त या बँकेचं नाव बदललं गेलं आणि ते बॉम्बे सेंट्रल कोऑपरेटिव्ह बँकच्या ऐवजी तिचं नाव ती महाराष्ट्र स्टेट कोऑपरेटिव्ह बँक असं स्थापन झा झालं. त्यामुळे तसं बघायला गेलं तर महाराष्ट्रातली ही तिसरी कोऑपरेटिव्ह बँक आहे की जी सहकार क्षेत्रामध्ये तिने काम केलं. बघायला जाल तर सुरुवातीच्या काळामध्ये एकोणीसशे तेरा ते चोवीस यामध्ये थोडा काळ या बँकेला अडचणीचा गेला. कारण का त्या काळात भारतामध्ये एकंदर सत्तावन्न बँका बुडाल्या आणि अनेक बँका अडचणीत आल्या, त्यामुळे ठेवीदारांची रांग लागत होती. पण सगळ्यात महत्त्वाचं काम या बँकेने त्यावेळी असं केलं, तत्कालीन जे माझे संचालक होते त्यांनी लोकांनी मागितल्या मागितल्या दोन लाख रुपयापर्यंतची रक्कम ताबडतोब त्यांना परत केली. त्यामुळे या बँकेवरचा विश्वास इतका वाढला की त्या काळामध्ये खाजगी क्षेत्रातल्या बँका व्यापारी बँकांचे ठेवी या बँकेकडं आल्या. त्यामुळं खरं सहकार चळवळीला दृढ करायचं काम या बँकेने तत्कालीन संचालक या लोकांनी केलेलं आहे. या बँकेवर तर अनेक दिग्गजांनी काम केलं, अनेक दिग्गजांनी काम केलं. सांगायचा इतिहास म्हणजे हा परीक्षेमध्ये तुम्हाला विचारलं गेलं, त्या अनेक लोकांकडून चुकीची उत्तर आली आणि ती चुकीची उत्तरं या यूट्यूब चॅनल्सवरती मी ऐकली. या बँकेमध्ये पहिल्यांदा सुरुवातीचा दहा वर्ष म्हणजे एकोणीसशे अकरा ते एकोणीसशे बावीस या काळामध्ये जे सहकाराचे ऊर्ध्वयू, जे सहकाराचे वैकुंठभाई मेहता म्हणून आज सगळ्यात ज्यांचं नाव आदराने घेतलं जातं, ते या बँकेचे व्यवस्थापक होते. आणि बावीस नंतर पुढं जवळजवळ चौतीस वर्ष म्हणजे एकोणीसशे सेहेचाळीसपर्यंत ते बँकेचे एम डी होते, म्हणजे सर व्यवस्थापक होते. म्हणजे वैकुंठभाई मेहतांनी या बँकेमध्ये चौतीस वर्ष काम केलं, योगदान दिलं. आणि या वैकुंठभाई मेहतांच्या नावाने वैकुंठभाई वॅमनिकॉन इन्स्टिट्यूट आहे. आज वैकुंठभाई मेहता एकोणीसशे सेहेचाळीस साली तत्कालीन मुंबई प्रांताचे त्यावेळी सहकार व अर्थमंत्री झा झाले. म्हणजे या बँकेतनं एम डी झाल्यानंतर त्यांना राजीनामा द्यायला लावला, कारण का ते मंत्री होत होते आणि प्रोव्हिजन आपल्यामध्ये आहे, तो मंत्री कुठल्याही बँकेचा अध्यक्ष आज आपल्या कॉपरेटिव्ह ॲक्टमध्ये पण आजही आहे. त्यामुळं अशा प्रकारे या बँकेचा इतिहास या यूट्यूब चॅनलवर सांगितला गेला तो अत्यंत चुकीचा आहे. या यूट्यूब चॅनलवर दुसरी एक महत्त्वाची गोष्ट सांगितली गेली आहे की या बँकेची जी काही फायनान्स लेंड करायची पद्धत आहे, या पद्धतीमध्ये संपूर्ण या बँकेवर तर महाराष्ट्र शासनाचं नियंत्रण आहे, असं या यूट्यूब चॅनलमधून एक ज्येष्ठ कायदेतज्ञांनी सांगितलं. वास्तविक आता या बँकावर महाराष्ट्र सरकारचं कोणतंही नियंत्रण नाही. हे ही बँक रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने लायसन्स दिलेली स्वतंत्र बँक आहे. या बँकेचे रेग्युलेटर म्हणून फक्त रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाच काम बघते, दुसरं कोणीही या बँकेवर नियंत्रण ठेवू शकत नाही. आणि नाबार्डची तपासणी असते, इन्स्पेक्शन असतं, त्यामुळे रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया आणि नाबार्ड या दोनच केंद्रीय संस्था या बँकेचं नियंत्रण करतात. आज थ्री टायर सिस्टीममध्ये बघायला जाल, अपेक्स बँक ज्याला आमची शिखर बँक आम्ही म्हणतो ती नंबर एकला, आमच्यानंतर एकतीस जिल्हा बँक आमच्या अंडरमध्ये असतात, आमच्या खाली एकतीस जिल्हा बँक आहेत. एकतीस जिल्हा आम्ही फायनान्स करतो जिल्हा बँकांना, जिल्हा फाय फायनान्स करतात प्रायमरी ॲग्रिकल्चर सोसायट्यांना, पॅक्स ज्याला म्हण म्हणतो, आणि त्या पॅक्स ह्या शेतकऱ्यांना फायनान्स करतात. अशा प्रकारे त्रिस्तरीय रचना यामध्ये आहे. त्यामुळे आमच्यावर कोणतंही महाराष्ट्र सरकारचं कोणतंही नियंत्रण नाही. दुसरे यूट्यूब चॅनलमधून असं एक विचित्र सांगितलं गेलं, मला आश्चर्य वाट वाट वाटलं की या बँकेचं प्रत्येक लोन प्रकरण हे सहकार मंत्र्यांच्या माध्यमातून मुख्यमंत्र्यांपर्यंत जातं आणि मुख्यमंत्र्यांकडे मंजुरी आल्यानंतर आमचं वितरण होतं आणि त्यामुळे आमच्या वितरणाला वेळ लाग लागतो. मी परत एकदा सांगतो, ही बँक अत्यंत स्वतंत्र स्वायत्त बँक आहे. शासनाचं भागभांडवल या बँकेमध्ये नाही, नाहीतर अनेक सहकारी बँकांमध्ये शासनाचं भागभांडवल असल्यानंतर सहकार खात्याचं त्यामध्ये थोडं नियंत्रण अस असतं, का तर आमचं भागभांडवल तुमच्याकडं आहे. आज दोन हजार अकरा साली ज्यावेळी ही बँक अडचणीत होती त्यावेळी शासनाने यांना शंभर कोटी रुपये भागभांडवल पुरवलं होतं. दहा वर्षाच्या कालावधीमध्ये या बँकेने शासनाला संपूर्ण दहा शंभर कोटी रुपये सॉरी दहा कोटी शंभर कोटी रुपये भागभांडवल आम्ही परत केलं आणि या दहा वर्षामध्ये शासनाला दहा टक्के डिव्हिडंड मी दरवर्षी दहा कोटी रुपये आपण राज्य शासनाला दिलेले आहेत. त्यामुळे राज्य शासनाचं कोणतं एक पैसाही भागभांडवल या बँकेमध्ये नाही, त्यामुळे राज्य शासनाचं कोणतंही नियंत्रण नाही. बँकेचा स्वतंत्र कर्ज विभाग आहे, त्यामध्ये अत्यंत अनुभवी चार्टर्ड अकाउंटंट अशी लोकं आहेत. त्यामुळे आम्ही सी ए जे क्वालिफाईड लोक आहेत, त्यामुळे आमची स्वतंत्र यंत्रणा आहे कर्जाची. आणि reserve bank of India, NABARD यांचे गाईडलाईन, मार्गदर्शक तत्वे, बायलॉज आणि या सगळ्या कायद्याला अनुसरून आमची सँक्शनची प्रक्रिया असते. नाबार्ड आमच्यावर नियंत्रण ठेवते आणि आज नाबार्ड किंवा रिझर्व्ह बँकेने आमच्या लेंडिंग जी काही पद्धत आहे, प्रोसेस आहे, आमच्या ज्या काही पॉलिसीज आहेत त्याच्यावर एकदाही गेल्या दहा वर्षामध्ये आक्षेप घेतलेला नाही. ही सगळ्यात जमेची बाजू मला इथं सांगावीशी वाटते.
या यूट्यूबच्या माध्यमातून या यूट्यूबवर अशी एक माहिती सांगितली गेली आहे की रिफायनान्सच्या बाबतीमध्ये ही राज्य स सहकारी बँक ही राज्य शासनावर अवलंबून आहे. म्हणजे आम्ही जे काय लोनिंग करतो ते मोठ्या प्रमाणावर त्याचं रिफायनान्स राज्य सरकारकडून आम्हाला होतं. पण ही अत्यंत चुकीची माहिती आहे. प्रत्यक्षामध्ये आम्हाला जे रिफायनान्स होतं ते नाबार्डकडून होतं आणि आम्ही ते फायनान्स देतो जिल्हा बँकेंना. आणि ही पद्धत अशी आहे फायनान्सची, विद्यार्थ्यांना माहीत असावी म्हणून, प्रत्येक गावामध्ये ज्या पॅक्स असतात त्या पॅक्स शेतकऱ्यांकडून त्यांनी जी काय जमिनी होल्ड केलेली आहे, दोन एकर तीन एकर, त्या कुठल्या जमिनीत कोणतं पीक घेणार आहे त्या पिकाचा एक दर ठरलेला आहे. त्याच्यानुसार त्यांची जर रिक्वायरमेंट पॅक्स असेस करते, त्यांची माहिती घे घेते परिपत्रक क मध्ये, ते जिल्हा बँकांना एकत्र करून पाठवते, जिल्हा बँक मला पाठवते, मी नाबार्डना पाठवतो आणि त्यानुसार संपूर्ण महाराष्ट्राची रिक्वायरमेंट एक सत्तावीस हजार कोटी अठ्ठावीस हजार कोटी ही रिक्वायरमेंट ठरली जाते, ते पैसे आम्हाला मिळतात. त्यामुळे आज राज्य सरकारचा यात कोणताही संबंध नाही. राज्य सरकारकडून आम्हाला कोणतीही रक्कम मिळत नाही हे शंभर टक्के. या माहितीमध्ये असंही सांगितलेलं आहे की या बँकेमध्ये खूप मोठा भ्रष्टाचार आहे, या बँकेची जी कर्ज आहेत ती खूप मोठ्या प्रमाणावर थकीत आहेत, या बँकेला प्रचंड लॉस आहे. आणि हे जे मी यूट्यूब बघितली, सगळ्यात शेवटचा यूट्यूब हा चार वर्षापूर्वी प्रसारित झा झाला आहे. आता मी या बँकेवर गेली सात वर्षापासून आहे. पहिले दोन वर्ष मी या ॲडमिनिस्ट्रेटिव्ह बोर्डाचा सदस्य म्हणून आणि नंतरची पाच वर्ष अध्यक्ष म्हणून मी या बँकेवरती कार्यरत आहे. म्हणजे माझ्याच काळातला तो यूट्यूबचा आहे, चार वर्ष मागं गेलं तर. पण तुम्ही त्यावेळची जर परिस्थिती बघाल तर ही बँक तुफान नफ्यामध्ये होती. त्यावेळचा नफा तीनशे पंचवीस कोटी होता. आज हळूहळू गेल्या तीन वर्षाचा नफा बघायला जाल तर सहाशे तीन कोटी, सहाशे पाच कोटी, सहाशे पंधरा कोटी आणि अत्यंत मोठा नफा असताना देखील आणि राजकीय हस्तक्षेप तर मुळीच नाही आहे. पूर्वी या बँकेवर दोन हजार अकरा साली रिझर्व्ह बँकेने हे संचालक मंडळ बरखास्त करताना शंभर टक्के राजकीय पक्षांचं यामध्ये संचालक मंडळ होतं, याबद्दल दुमत नाही. परंतु दोन हजार अकरापासून इथं संपूर्ण प्रशासकांची कारकीर्द आहे, त्यामुळे राजकीय हस्तक्षेप इथं होत नाही, इथं कोणाचाही हस्तक्षेप होत नाही, पूर्ण स्वतंत्रता आहे. आता एक तुम्हाला उदाहरण म्हणून सांगतो की आमच्या इथं एक बदली झाली तर पूर्वी खूप फोन यायचे, खूप फोन यायचे आम्हाला की या आमदाराचा, या मंत्र्यांचा, की हा माझा नातेवाईक आहे, हे माझ्या मतदारसंघातले लो लोक आहेत. पण आम्ही इथल्या सर्व सहा युनियनची, आनंदराव अडसूळ आमच्या युनियनचे अध्यक्ष आहेत, त्या युनियनची मी ॲग्रीमेंट केलं. हे फर्स्ट टाईम अशा प्रकारचं ॲग्रीमेंट संपूर्ण भारतात पहिल्यांदाच असं असेल. आम्ही असं ॲग्रीमेंट केलं, आम्ही एखाद्याची बदली त्याच्या योग्यतेनुसार, त्याच्या आवश्यकतेनुसार कुठं केली आणि आम्हाला कुठल्या मान्यनीय, कुठल्या लोकप्रतिनिधींनी अशी शिफारस केली की याची बदली कॅन्सल करा. आम्ही त्या स्टाफला पत्र लिहितो, we received a recommendation from honourable so and so, हे लोकप्रतिनिधी आहे, ऑप्शन गोज टू you, तुम्हाला बदली कॅन्सल करून पाहिजे का तुम्हाला बोनस पाहिजे.
आणि त्या ऑप्शननुसार त्यांनी जर बदली कॅन्सल केली तर आम्ही त्याला बोनस देत नाही. अशा प्रकारे आम्ही अनेक लोकांना बोनस दिला नाही आणि आमचा बोनस सायझेबल अमाऊंटचा अस असतो, अडीच तीन लाख बोनस असतो. त्यामुळं आज हे ॲग्रीमेंट झाल्यानंतर आजपर्यंत मला एकाही सेवकाच्या बदलीबाबत कुठल्याही राजकीय लोकांचा फोन नाही की इवन ती लोक आम्ही त्या लोकांना पत्र पाठवलं, ते लोक म्हणतात आम्ही त्या राजकीय लोकांची कॉन्टॅक्ट केलाच नाही, त्यांनी सुमोटोच तुम्हाला सांगितलं असेल. तर अशा अनेक गोष्टी, चांगल्या गोष्टी या बँकेमध्ये घडत आहेत. आज या बँकेचा स्वनिधी, ज्याला आपण ओन फंड्स म्हण म्हणतो, हा सात हजार एकशे एकवीस कोटी आहे. सात हजार म्हणजे जी बँक तुम्ही दोन हजार अकरा साली म्हणत होता लॉसमध्ये आहे, तो लॉस सगळा भरून आज इतका नफा ओन फंड्स आज बँकेमध्ये सात हजार एकवीस कोटीचा लो ओन फंड्स आहे. दोन हजार अकरा साली या बँकेचा टर्नओव्हर अठ्ठावीस हजार कोटी होता, तो आज सत्तावन्न हजार कोटी आज टर्नओव्हर आहे. या बँकेचा पर एम्प्लॉई बिझनेस जो होता त्या काळामध्ये पंधरा कोटी होता, तो आज शहाऐंशी कोटी रुपये पर एम्प्लॉई बिझनेस आहेत. या बँकेचं नेटवर्थ आहे हे भारतामधल्या सर्व सहकारी बँकांमध्ये सगळ्यात जास्त म्हणजे चार हजार सहाशे अठरा कोटी आहे. त्यामुळे ही पहिली बँक असे एकशे चौदा वर्षामध्ये दिला महाराष्ट्र शासनाचा व्यवहार करायला परवानगी मिळालेली आहे नेटवर्कच्या आधारे. नियम असा होता की चार हजार कोटीच्या नेटवर्कच्या असलेल्या बँकांना महाराष्ट्र शासनाचा निधी घ्यायला वगैरे परवानगी होती. आमचा नेटवर्थ आपण चार हजार सहाशे अठरा कोटी केल्यामुळं या सर्व नॅशनल बँकांच्या रांगेमध्ये आज महाराष्ट्र राज्य सहकारी बँकेचं नाव देखील राज्याच्या लिस्टमध्ये आलेलं आहे. त्यामुळे आम्हाला महाराष्ट्र सरकारचा व्यवहार करायला परवानगी मिळालेली आहे. हे प्रथमच असं एकशे चौदा वर्षामध्ये घडतं. बघायला जाल तर या बँकेमध्ये त्यांनी त्या यूट्यूबमध्ये सांगितलं बँकेला प्रचंड नुकसान. बँक गेली बारा वर्ष आज अवर्ग ऑडिटमध्ये आहे. गेली दहा वर्ष बँक दहा टक्के लाभांश प्रत्येक सभासदाला देते आणि बँकेचं प्रत्येक पॅरामीटर हा आंतरराज्यीय म्हणजे नॅशनल जे पॅरामीटर आहे त्याच्यापेक्षा सरस आहे. एक करार ज्याला भांडवल पर्याप्तता म्हण म्हणतो ती सगळ्यात मजबूत एक गोष्ट असते की त्या भांडवल पर्याप्तता बँक चांगली का अडचणीत ओळखली जाते. ते रिझर्व्ह बँकेने सांगितले की नऊ टक्के मिनिमम असावं, आमचं सतरा टक्के आहे आणि हा भांडवल पर्याप्तता इतकी जबरदस्त आहे. आणि लॉस त्यांनी म्हटले अनेक कर्ज बुडीत आहेत, त्यामुळे त्याला अनुत्पादक कर्ज म्हणतो, एन पी ए म्हण म्हणतो. ते एन पी एचं पर्सेंटेज रिझर्व्ह बँकेने सांगितलं पाच टक्क्याच्या आत असावं, आमचं त्या पर्सेंटेज एक one point sixty six percent आहे. मी इतकं मायनर असताना देखील देखील या बँकेबद्दल अशा प्रकारचे अफवा उठणं आणि माहिती म्हणून हे सांगितली जाणं हे बँकेबद्दल तर अविश्वास निर्माण करण्यासारखं आहेच, पण वस्तुस्थिती आजपर्यंत कधी आम्ही असं स्वतःहून पुढं आलो नाही. पण ज्याला प्रोव्हिजनिंग कव्हरेज रेशो म्हणतात, तुमचं डिपॉझिट जे आहे त्या डिपॉझिटला किती प्रोव्हिजन आमच्याकडे आहे, तर नॅशनलाइज बँकेचा पासष्ट टक्के आहे तर माझा त्र्याऐंशी टक्के आहे. म्हणजे इतका मोठा जबरदस्त प्रोव्हिजन कव्हरेज रे रे रेशो आजपर्यंत भारतात राष्ट्रीयकृत बँकांचा पण नाही. तर मग अशा परिस्थितीत या बँकेमध्ये एकंदर स्वतः जर बघायला जाल तर या यूट्यूबवरील माहित्यांपेक्षा कितीतरी वेगळी वस्तुस्थिती आज बँकेमध्ये आहे. आज सगळ्यात अभिमानाची गोष्ट म्हणजे तुम्ही माझं स्क्रीन बघत असाल त्या स्क्रीनमध्ये तुम्हाला दिसेल की राष्ट्रीय मानांकन, एक नाबार्डने रिझर्व्ह बँकेने सगळ्या भारतातल्या राज्य बँकांची, राज्य सहकारी बँकांचा स्टडी करून एक राष्ट्रीय मानांकन केलं आहे की इतकं इतकं मानांकन आहे. त्याच्यापेक्षा माझी प्रत्येक गोष्टीमध्ये माझी कामगिरी सरस आहे. भांडवल पर्याप्तता रेशो त्यांनी सांगितलं की सी आर आर तेवीस तेरा टक्के पाहिजे, माझा सोळा टक्के आहे. लिव्हरेज कव्हरेज रेशो त्यांनी सहा टक्के, पा माझा नऊ टक्के. कुठल्याही बघायला जाल तर नेट मार्जिन त्याने एक पॉईंट पंच सत्याहत्तर सांगितलं, माझं दोन पॉईंट चोपन्न आहे. म्हणजे कुठल्याही पॅरामीटर्समध्ये राष्ट्रीय मानांकनापेक्षा माझी कामगिरी आज सरस आहे. त्यामुळं हा अशी माहिती जी दिली गेली आणि ही ज्यावेळी माझ्या निदर्शनास आली त्यावेळी मला असं वाटलं की माझं एक कर्तव्य आहे की परीक्षार्थी विद्यार्थी प्लस जनता यांच्यासमोर बँकेची खरीखुरी माहिती आणावी. त्यामुळे भरती प्रक्रिया माझी एकदम पारदर्शी आहे. या बँकेमध्ये जेवढी आज भरती सुरू आहे ती I P B एसच्या माध्यमातून आहे, Indian banking personnel selection board यांच्या माध्यमातून आहे. इंटरव्ह्यू देखील तीस लोकं घेतात. माझ्या बँकेतला कोणताही अधिकारी कर्मचारी इंटरव्ह्यूच्या आसपास देखील फिरकत नाही, ते स्वतंत्र त्यांचा इंटरव्ह्यू. आणि जो काही लिस्ट असते त्यामध्ये लिस्टमध्ये आम्ही यातली एक जागा फक्त सरकारला दिली, एक जागा, ती पण तो परीक्षेमध्ये पास असेल तर, परीक्षेत पास असेल तर नाही. म्हणजे आम्ही सरकारला म्हटलं तुम्ही एकच जागा आम्हाला रेकमेंड करू शक-, शकता, हे माझ्या पॉलिसीमध्येच आहे. आणि या मेरिट पद्धतीने भरती होत आहे, कारण का ते यूट्यूबमध्ये सांगितलं की बँकेला, अ, अ, सुशिक्षित म्हणजे, अ, ट्रेंड स्टाफ नाही आणि बँकेकडं असा वेल क्वालिफाईड स्टाफ नाही. पण या भरती प्रक्रियेमध्ये एक गोष्ट तुम्हाला सांगतो, लेखनिक पदाकरता माझी भरती प्रक्रिया झाली, त्यामध्ये चाळीस अभियंता, engineers, I T professional engineers select झाले, चाळीस इंजिनियर्स. आता चाळीस इंजिनियर्सला लेखनिक कसं म्हणायचं हा माझ्या पुढचा मोठा प्रश्न होता. एवढे उच्च शिक्षित आहे, क्वालिफाईड आहे, त्यांना clerk कसं म्हणायचं? म्हणून मी त्यांना असोसिएट्स असं नाव दि-, दिलं, युनियनची परवानगी घेतली आणि इतरांपेक्षा त्यांना दहा टक्के मी जास्त पगार दे-, दे-, दिला. पण आज चाळीस अभियंता माझे clerk म्हणून सिलेक्ट झा-, झालेत. आणि आज भारतामध्ये पहिल्यांदा कर्मचारी आणि राज्य बँक प्रशासन यांचा संबंध अत्यंत सौहार्दपूर्ण आहे. आजपर्यंत या बँकेमध्ये प्रशासकीय राजवट आल्यापासून कामगार, सेवक आणि राज्य बँक प्रशासन यांच्यामध्ये कोणतेही मतभेद झाले नाही. आणि आज मी अभिमानाने सांगतो की भारतातली ही पहिली बँक आहे, पहिली बँक सहकारी बँक की जिने आपल्या सेवकांसाठी पेन्शन योजना सुरू केली.
आणि या पेन्शनचं नाव कुठल्या राजकीय पुढाऱ्याचं नाही किंवा किंवा माझं नाव दिलं नाही. आम्ही इथल्या जो स्टाफ आहे, जो युनियनचा एक सेक्रेटरी होता धर्मराज मुंडे, त्याने बँकेकरता अत्यंत इतक्या वर्ष काम केलं म्हणून त्याच्या रिटायरमेंटला, त्याचं रिटायरमेंट फॅलिसिटेशन सुरू असताना आम्ही या योजनेला नाव त्याचं धर्मा पेन्शन योजना असं नाव दिलं. त्यामुळे कुठेही आम्ही आम्हाला ग्लोरिफाईड केलं नाही. पण अशा प्रकारे दहा हजार रुपये पर मंथ पहिल्या टप्प्यात हळूहळू रक्कम वाढत जाईल. त्यामध्ये सेवकांकडून एक पैसाही कॉन्ट्रीब्युशन घेतलेलं नाही की तू दहा टक्के दे, वीस टक्के दे. हंड्रेड पर्सेंट कॉन्ट्रीब्युशन हे बँकेचं आहे. कित्येक कोटी रुपये एल आय सीची ॲन्युटीमध्ये विकत घेऊन आम्ही या प्रत्येक सेवकाला रिटायरमेंटनंतर दहा हजार रुपये त हयात अजीवन मिळ मिळ मिळतील अशा प्रकारची आम्ही व्यवस्था केली. त्यामुळे यूट्यूबवरचा तो एक मुद्दा अत्यंत चुकीचा की या बँकेमध्ये ट्रेंड स्टाफ नाही, बँक आणि सेवक से सेवकांना मिळत नाही. तर काही सेवकांना मिळत नाही म्हणतो, आज अभिमानाने सांगतो, माझा शिपाई आज रिटायरमेंटला आलेला शिपाई अठ्ठ्याण्णव हजार रुपये पगार घेतो. माझा शिपाई अठ्ठ्याण्णव हजार पगार घेतो रिटायरमेंटला आलेला. त्यामुळे इथं सेवकांसाठी आम्ही अजून एक शासनाकडे एक जागा मागितलेली आहे की पिता मी सेवकांसाठी एक संकुल उभं करतोय, कारण का खेडेगावातनं ऐंशी टक्के लोकं माझ्याकडं आली आहेत, त्या लोकांना मुंबईमध्ये राहायला घरं बांधून द्यायचा संकल्प, अत्यंत स्वस्त दरात घरं बांधून द्यायचा संकल्प या बँकेने केलेला आहे. आज जलद, तुम्ही प्रोफेशनल बँकिंग नाही असं म्हणता, पण आमच्या इथं प्रोफेशनल बँकिंग आणि सोशल बँकिंग, सहकार हा विषय सोशल बँकिंगचा आहे. त्यामुळे सोशल बँकिंग या दोघांचं आम्ही कॉम्बिनेशन केलं आहे. आमच्याकडे एक तर योजना अशी आहे की शेतकरी जास्त पीक झाल्यानंतर त्याला व्यापारी एक्सप्लॉईट करत होते, त्याचा कमी किमतीमध्ये माल जात होता, ते वाचवण्यासाठी आम्ही एक ब्लॉकचेनच्या माध्यमातून वकार महामंडळाशी अशी एक योजना के केली की शेतकऱ्याचा माल वकार महामंडळात गेल्यावर दुसऱ्या मिनिटाला त्याच्या खात्यामध्ये ऐंशी टक्के पैसे जमा होतात. शेतकरी मला बघत नाही, मी शेतकऱ्याला बघत नाही, परंतु मालाचं व्हॅल्युएशन वकार महामंडळ करतं. त्या ब्लॉकचेनच्या माध्यमातून ऐंशी टक्के पैसे त्याच्या खात्याला दुसऱ्या मिनिटाला जमा होतात. अशा प्रकारे आधुनिक बँकिंग माझ्याकडे आहे. आज लोकांनी सांगितलं की बँकेकडं नो how कमी आहे. आज भारतामध्ये मी अभिमानाने सांगतो की सायबर सिक्युरिटी सेंटर स्वतःचं उभं करणारी पहिली कोऑपरेटिव्ह बँक अख्ख्या भारतामध्ये, जिथं स्वतःचं सायबर सिक्युरिटी सेंटर वाशीमध्ये माझ्या स्वतःच्या जागेत उभारलेलं आहे. चोवीस तास डे अँड नाईट, कारण की मी लोकांचा पैसे घेतो तो सुरक्षित ठेवणं माझी पहिली जबाबदारी आहे. हा पुण्यामध्ये ज्यावेळी कॉस्मो बँकेवर सायबर अटॅक झाला आणि चौऱ्याण्णव कोटी रुपये एका मिनिटामध्ये गेले केले, त्यामुळं आज तो अनुभव घेता माझ्या लोकांचे पैसे सुरक्षित ठेव ठेवणं हे माझं प्राईम काम आहे. आणि मी नुसतं सायबर सिक्युरिटी सेंटर सुरू करून का बसलो नाही, तो माझा प्लॅटफॉर्म मी महाराष्ट्रातल्या सगळ्या सहकारी बँकांना सगळ्या अर्बन बँकांना, सगळ्या जिल्हा बँकांना वापरायला देऊ केला आहे. आज माझ्याकडं सिंधुदुर्ग बँक पहिल्यांदा ऑनलाईन लाईव्ह होतीये. हळूहळू सगळ्या बँकांना मी ते देणार आहे. लहान बँकांना एवढं मोठी इन्व्हेस्टमेंट अफोर्डेबल नाही. या माध्यमातून मी याच्या पुढं पण जाणार आहे. त्यामुळे एकंदरीतच बघायला जाल तर महाराष्ट्रातल्या सहकारी संस्थांचं पालकत्व या बँकेने स्वीकारलेलं आहे. आज तुम्ही भारतामध्ये जवळजवळ आठ लाख तुम्ही जर बघायला जाल तर स सहकारी संस्था, त्यापैकी तीस टक्के सहकारी संस्था महाराष्ट्रात दोन लाख अडतीस हजार सहकारी संस्था आहेत. त्यामध्ये एक लाख वीस हजार गृहनिर्माण संस्था आहेत. शुगर फॅक्टरी जवळजवळ दोनशेच आहेत. या सगळ्या पणन बिणन, मासेमारी प्रक्रिया, दूध उत्पादक या सगळ्यांचं पालकत्व माझ्याकडे आहे. तर या सगळ्यांची शिखर बँक म्हणून मी काम करतो. त्यामुळे एवढ्या चांगल्या बँकेचं ज्या प्रकारे एक चित्र रंगवलं गेलं या यूट्यूबच्या माध्यमातून, कारण का आम्ही म्हणतो की सगळे जर म्हणतात की राज्य बँक ही ग्रामीण अर्थव्यवस्थेचा कणा आहे. आम्ही सगळ्या बँका आता सहकारी साखर कारखाने विकले गेले तर प्रायव्हेट सेक्टर वगैरे विकत घे घे घेतात. त्यामुळे सहकाराचं खच्चीकरण आम्ही करतो का काय असं आम्हाला वाटायला लागलं, म्हणून आम्ही सहकारी साखर कारखाने विक्री बंद केली आणि ते सगळे सहकारी साखर कारखाने भाडे तत्वावर देण्यास सुरुवात केली. त्यामुळे तिथल्या शेतकऱ्यांना ऊस गाळप करण्यासाठी कारखाना मिळाला, तिथल्या लोकांना उपजीविकेसाठी नोकरी मिळाली आणि संपूर्ण ते ग्रामीण भाग आज परत अर्थव्यवस्था त्याची सुधारली गेली गेली. त्यामुळे हा अशा अफवा पसरवणं हा तर गुन्हा आहेच, त्याच्याविरुद्ध आम्ही कारवाई करू. कारण भारतामध्ये सगळ्यात जास्त काय पसरतो तो अफवा. कुठं देखील एक अडचणीत आहे म्हणलं दहा लोकं रांगेत उभं रा राहतात, त्याच्या पाठोपाठ वीस लोकं लो वीस लोकं विचार करत नाहीत की पुढची दहा लोकं का उभी आहेत. त्यामुळे अशा प्रकारे अर्थव्यवस्थेमध्ये अत्यंत नाजूक हे अस असताना अशा प्रकारे यूट्यूबच्या माध्यमातून तुम्हाला माहीत नसेल तर मी या सगळ्या यूट्यूबर्सना आवाहन कर करतो, तुम्हाला जर बँकेची माहिती घ्यायची असेल तर स्वतः इथं या, तुमच्या सल्लागारांसमवेत या, माझी सगळी माहिती इतिहास जाणून घ्या आणि तुम्हाला जे काही विद्यार्थ्यांना प्रशिक्षण द्यायचं असेल, विद्यार्थ्यांना अवेअरनेस द्यायचं आहे, चांगलं काम करायचं आहे, पण माझ्याकडनं खरीखुरी माहिती त्या लोकांसमोर असू द्या. आज एक पहिली बँक अशी असेल तिने वार्षिक सभेमध्ये सगळ्या सभासदांना एक फ्री हँड दिला आहे की माझ्या बँकेतलं कोणतंही कर्ज प्रकरण तुमच्या कन्सल्टंट समेत तुम्ही इथं येऊन तपासू शक शकता, त्याला कुठलीही अडचण नाही, कुठलेही लोन प्रकरण तपासा. एवढी ट्रान्सपरन्सी या बँकेने मेंटेन केलेली आहे. आणि भारतातली सगळ्यात क्रमांक एकची बँक असता असताना ज्यावेळी ते यूट्यूबवर मी ते ऐकत होतो त्यावेळी मला स्वतःला इतकं वाईट वाटलं की अशा प्रकारे लोकांना माहिती नसताना फक्त तुम्हाला जर पैसेच कमवायचे असतील पण त्याबरोबर समाजसेवाही तुम्ही महत्त्वाची आहे, लोकांना खरी आणि चांगली माहिती दे दे देणं हे तुमचं काम आहे. त्यामुळे अशा प्रकारे मी आपणास एक नम्र विनंती कर करतो, कुठलीही माहिती पाहिजे अस असेल तर आपण राज्य बँकेशी संपर्क करा, ती माहिती कोणतीही आडपडदा न ठेवता तुम्हाला देण्यात येईल. तुम्ही जरूर विद्यार्थ्यांना प्रशिक्षित करा, जरूर विद्यार्थ्यांना माहिती द्या, पण योग्य आणि खरी माहिती द्या. परत एकदा सगळ्यांचे आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपण ऐकत होता विद्याधर अनास्कर यांना, बँकिंग क्षेत्रातलं ज्याला आपण म्हणतो की तज्ज्ञ व्यक्ती जी आहे. मला वाटत नाही की काही शंका तुमच्या मनात शिल्लक असतील, पण तरीही यावर तुम्हाला अधिकची काही माहिती हवी असेल तर बँकेचे दरवाजे सताड तुमच्यासाठी उघडे आहेत. तुमचं स्वागत या बँकेमध्ये केलं जाईल. किंवा किंबहुना वेबसाईटवरनं तुम्हाला जर माहिती हवी असेल तर बँकेच्या वेबसाईटवर तुम्ही ईमेलद्वारे ही माहिती मिळवू शकता. धन्यवाद.